पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नागरिकांचे हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्यासाठी मोबाईल शोध विशेष पथक तयार करून सदर पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना हरवलेल्या मोबाईलचा कशा प्रकारे शोध घ्यावा याबाबत मार्गदर्शन करून वेळोवेळी त्यांचा आढावा घेण्यात येतोय. मोबाईल शोध विशेष पथकानं मो पोलीस ठाण्याकडील गाळ मोबाईल याबाबत माहिती प्राप्त करून तांत्रिक विश्लेषण विभागाच्या मदतीनं पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी गहाळ झालेल्या मोबाईलचा तांत्रिक विश्लेषण विभागाकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे मानवी कौशल्याचा आणि तांत्रिक पद्धतीचा अवलंब करून शहरातील सर्व पोलीस ठाण्यामधील एक कोटी तेरा लाख रुपये किमतीचे एकूण सहाशे तीन मोबाईल हँडसेट त्यांच्या मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आले. पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयात दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हरवलेले मोबाईल सुपूर्द कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. सदर कार्यक्रमादरम्यान पोलीस ठाणे हद्दीतील गहाळ झालेले मोबाईलची मूळ मालकांना यांच्या पथकानं शोध घेतलेला सहाशे तीन मोबाईलचे माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या हस्ते नागरिकांना वाटप करण्यात आले. पोलीस आयुक्तालय नाशिक शहर येथे आयोजित केलेल्या हरवलेले मोबाईल याचा कार्यक्रमावेळी वरिष्ठांनी नागरिकांना मोबाईलबाबत मार्गदर्शन करून नागरिकांनीही कार्यक्रमाविषयी आपले मनोगत व्यक्त करून पोलिसांचे आभार मानले. तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर सुधीर पाटील यांनी केलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक नाशिक शहर, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ एकच्या मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनचे किशोर काळे, विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच मोबाईल शोध पथकाचे प्रमुख संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शोध पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जाया तारडे जया तारडे, पोलीस उपनिरीक्षक अफरोज शेख, पूनम नाईक, शरद पाटील, प्रियांका कवाड, विशाल जाधव, निखिल कोरफळ, सपनापुरी, राहुल काकडे, प्रदीप पवार, योगेश साळुंके, हर्षद महाले, अमोल टले, योगेश वाजे, गणेश रुमाले, सुनील देशमुख, गणेश पवार, भूषण पवार, संदीप बर्डे, दीपक भुजबळ, जिजा भुसारे, श्रीकांत साळवे, मंगेश्वर काकुर्दे, राजेंद्र दिवे, समीर शेख, तुळसीदास चौधरी, अशा धुळे, आरती बागुल, राहुल जगताप, श्यामल जोशी, गौरव गोळी, राहुल मेहंदळे, संदीप नागरे यांच्या मेहनतीने नागरिकांना गहाळ झालेले मोबाईल परत मिळवून देण्याची ही कामगिरी पोलिसांनी केली आहे. त्यामुळे सर्व स्तरातून पोलिसांचं कौतुक केलं जात आहे.
त्यांचा आभार, खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी आणि पोलीस खात्याचे सगळे कर्मचारी यांचे खूप खूप आभार. हे आपले चोरी होती, किती कष्ट करावं लागतं त्यांना. चोर चोरी करून जातो, ते महिना दोन महिने वर्षाने दोन वर्षाने आपली वस्तू परत देतात. काही अडचणी आला, वारा असो पाऊस असो, काही अडचण, त्या मुलाबाळांना सोडून दोन मिनिटात तिथं हजर होतात. त्यांच्या जीव-, जीवनाची अजिबात पर्वा नाही, इतके आपल्यासाठी ते धावतात. कारण त्यांचं आप-, त्यांच्यामुळेच आपलं संरक्षण आहे. हे जे होतात ना चोऱ्या, दागिने, घरफोड्या, खून, दरोडे, हे थांबवायला पाहिजे. अशी त्यांना शिक्षा दिली पाहिजे गुन्हेगारांना. कधी हा तो
रिंग गेली आणि त्यानंतर जो कोणी व्यक्ती असेल त्याने तो स्विच ऑफ करून टाकला आणि भयंकर टेन्शन आले होतं, कारण आपल्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी मोबाईलमध्ये असतात, बँकेचे डिटेल्स वगैरे. पण मुलगा घरी होता, त्याने लगेच तो लॉक वगैरे केला, त्यामुळे मग पुढच्या अनिष्ट टळले. त्यानंतर नाशिक रोड पोलीस स्टेशनला याबाबत कंप्लेंट दिली आणि जवळपास आता या गोष्टीला सव्वा वर्ष झालं. मी तर आशा सोडून दिलेली होती की मोबाईल परत मिळेल म्हणून. आणि काल रात्री अचानक आठ वाजता फोन आला नाशिक रोड पोलीस स्टेशनवरनं आणि एक वेगळाच आनंद मला झाला. आणि
नाशिकचे आपले सर्वांचे लाडके, कॉमन मॅन्स फेस असं ज्यांचं मी नेहमी वर्णन करतो, असे सन्माननीय पोलीस आयुक्त साहेब श्री संदीपजी कर्णिक. एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आणि सरांना मी विनंती करतो की आपण उपस्थितांशी संवाद साधावा.
साधारणतः एक ते दीड महिन्याखाली माझा मुलगा जेवण करायला जाण्यासाठी पायी चालत असताना काही मुलांनी त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला. त्याच्यानंतर आम्ही म्हणलं बाबा काय करावं या संदर्भात, मग आम्ही अंबड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली होती. आणि जसं आता सूत्रसंचालन करणाऱ्या सरांनी सांगितलं की एक वेळेस गेलेली वस्तू ही परत भेटत नाही, मोबाईल म्हटल्यामुळे आम्ही आशा पूर्णतः सोडून दिली होती की आमचा मोबाईल आम्हाला परत भेटेल. पण आम्हाला काल जेव्हा अंबड पोलीस स्टेशनमधून राहुल सरांचा फोन आला की तुमचा मोबाईल सापडलेला आहे, तुम्ही नाशिकला येऊन जावा, त्यावेळेला.
I now realize how wrong, how wrong I was, and I take back my statement. I once again thank the police department in safety, safeguarding the safety of the common man. Thank you once again, and Jai Hind.
सरांचा फोन आला मला की तुमचा मोबाईल मिळाला आहे, ते मला खूप आनंद झाला. मी मोबाईल घेणार होती, पण मला कुठेतरी मनामध्ये असं वाटत होतं की मी जेव्हा तक्रार केली तर मोबाईल आपल्याला हा मिळणारच, कारण आपण तक्रार पोलिसांकडे केली तर त्यांच्या कामावर माझा पूर्णपणे विश्वास होता आणि ते करणार ही मला पूर्णपणे विश्वास असल्यामुळे मी तो मोबाईल घेतला नाही. पुढच्या महिन्यात घेणार होती, पण काल रात्री फोन आल्यामुळे मला खूपच आनंद झाला आणि माझा मोबाईल मिळाला. त्याबद्दल मी पूर्ण आयुक्त पोलीस आणि नाशिक रोड पोलिसांचे खूप खूप आभार मानत.
जवळपास अडीच लाखाचा मोबाईल होता त्यांचा. त्यांना मी मुंबई नाका पोलीस या ठिकाणी त्यांना बोलून त्यांचा मोबाईल मी कालच स्फूर्त केलेला आहे त्यांना. आणि सर्वप्रथम नाशिक पोलिसांचे मी आभार मानतो की माझा जो मोबाईल गेलेला होता, मी इच्छाही सोडलेली होती की माझा मोबाईल मिळेल म्हणून. आणि काल सलीम सर यांचे बी आभार मानतो, कारण त्यांनी कॉल करून मला सांगितलेलं आहे की तुमचा मोबाईल सापडलेला आहे. आणि.
आपल्या सगळ्यांचं पोलीस आयुक्त आयुक्तालयामध्ये सी पी ऑफिसमध्ये स्वागत आहे. आपण आज या ठिकाणी एक चांगला अनुभव, म्हणजे आपल्याला जो चांगला अनुभव आलेला आहे त्यामुळे आम्हालाही खूप चांगलं वाटतंय. कारण बरेचदा अशा काही घटना घडतात, मोबाईल चोरी होतात, सायबर फ्रॉड होतात आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय, पण प्रत्येक गोष्टीला कितपत यश येतं, काही वेळेला यश येतं, काही वेळेला यश येत नाही. तर आजचा हा जो प्रसंग आहे, मी माझ्या टीमचं अभिनंदन करतो. D C P crime, A C P crime Mitke साहेब आणि आपली पूर्ण टीम, एक स्पेशल पथक आपण या ठिकाणी गठीत केलं आणि आपल्या तेरा पोलीस स्टेशन हद्दीमधल्या सहाशे तीन मोबाईल्स हे आपल्याला परत मिळाले. त्याची किंमत साधारण एक कोटी बारा लाख त्रेपन्न हजार रुपये आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये एक खूप मला जे सॅटिस्फॅक्शन किंवा समाधान वाटतं की मोबाईल मिळणं हे फक्त शेवटचं आणि हा कार्यक्रम हा जो आहे हा त्याचा एंड पॉईंट आहे, पण त्या एंड पॉईंटपर्यंत जी प्रक्रिया आहे की आपला एखादा मोबाईल चोरी होणं किंवा कुठली गोष्ट चोरी होणं, एकतर ती चोरी होऊ नये, पण आपण ज्या समाजात राहतो आणि आपल्या शहरात आयडियल कंडिशन्स कुठेच कधीच नसतात आणि आत्तापर्यंत कुठल्याही म्हणजे मागच्या किती हजार वर्षात आपण बघितलं तर आयडियल कंडिशन्स ह्या कधीच नव्हत्या. क्राईम हा नेहमी समाजामध्ये अस्तित्वात असणार आहे, पण आपण त्याला कसं रिॲक्ट करतो आणि आपण त्या गुन्हेगारांच्या मागे किती लागतो आणि आपल्याला किती यश मिळतं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण आपला मोबाईल किंवा एखादी वस्तू चोरी होणे नंतर आपण पोलीस स्टेशनमध्ये जाणे आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला एक चांगला अनुभव, पहिला चांगला अनुभव म्हणजे आपली त्या ठिकाणी दखल घेतली जाणे, आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वाईट अनुभव न येणे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आमच्या सर्व पोलीस स्टेशन्स आणि सर्व स्टाफला सांगितलेलं आहे, आमचा पहिला जो सूचना त्यांना आहे की आलेला प्रत्येक नागरिक हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि आपल्याकडून त्याचं काम जे पण असेल ते आपण करण्याचा प्रयत्न करू. त्यात आपल्याला यश येईल की नाही हे आपल्या हाती नाही आहे, पण प्रयत्न करणं आपल्या हाती आहे आणि आलेल्या प्रत्येक नागरिकाशी चांगलं बोलणं आणि त्याच्याशी चांगलं वागणूक करणं हे महत्त्वाचं आहे. चांगलं वागणूक करणं, त्याचा प्रश्न काय आहे विचारणं, त्याची तक्रार नोंदवून घेणं आणि नंतर ती तक्रार नोंदवून घेतल्यानंतर प्रयत्न करणं आणि त्याच्यानंतर मग अशा प्रकारे जे आपल्याला रिझल्ट्स येतात आणि आपण या सर्व ठिकाणी इकडे आलेले आहात. काही जणांना दहा बारा दिवसातच मोबाईल मिळालेला आहे, काही जणांना एक वर्षांमध्ये मिळालेला आहे. आपल्या सगळ्यांचं खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण एकदा चोरीला गेली वस्तू की ती मिळणं खूप कठीण असतं. आज एखादा मोबाईल जर नाशिकमध्ये चोरीला गेला तर तो कुठे ॲक्टिवेट होईल देशामध्ये हे आपल्याला सांगता येणं कठीण असतं. मग तो नॉर्थ ईस्टमध्ये होईल, साऊथला होईल किंवा दिल्लीमध्ये होईल किंवा हरियाणामध्ये होईल किंवा जम्मू काश्मीरमध्ये होईल. तर अशा प्रकारचे आजकाल जे सर्व चोर आहेत, क्रिमिनल्स आहेत किंवा जे गहाळ झालेले मोबाईल्स विकलेले जातात, तर त्यांचं अशा प्रकारचं जसं व्हेकल्सचं पण तसंच आहे. व्हेकल पण एखादी व्हेकल जर महाराष्ट्रातून चोरी झाली तर ती देशाच्या कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये विकली जाईल किंवा ती बॉर्डर क्रॉस करून नेपाळमध्ये जाईल किंवा कुठे जाईल आपण सांगू शकत नाही. पण अशा प्रकारचे जे चोरीला गेलेले मोबाईल्स, व्हेकल्स आणि सायबर फ्रॉड झालेल्या ज्या रकमा आहेत त्या आमच्या टीमनी प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. तर मी त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आपल्या आपण आपल्याला ह्या प्रसंगातून जावं लागलं, या प्रसंगातून ॲक्च्युली कोणाचीही काही चोरी होऊ नये याबद्दल आपली माफी मागणं गरजेचं आहे. आपल्याला अनुभव यायलाच नाही पाहिजे होता, आपल्याबरोबर चोरीचा प्रसंग व्हायला नाही पाहिजे होता, तो न पुढे पुढे कोणाशीच होऊ नये यासाठी आम्ही प्रिव्हेंटिव्ह पण पूर्ण प्रयत्न करू आणि जर झाला तर अशाच प्रकारे चांगले प्रयत्न करून त्याला डिटेक्ट करून आपला मुद्देमाल परत मिळवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. मी या प्रसंगी एक छोटीशी एक घोषणा करतोय की जी आम्ही स्पेशल टीम गठीत केलेली होती की ज्याच्यामुळे आम्हाला हे यश मिळालेलं आहे, तर ती टीम आमची ए सी पी क्राईम आपल्या अंडर ती टीम जी आहे ती तशीच ठेवा. आता हा कार्यक्रम झाला तर ती डिसबँड करू नका आणि आपले हे जे प्रयत्न आहे आत्तापर्यंत जे नवीन काही चोऱ्या झालेल्या असतील किंवा जे काही आपल्याला स्टोलन मोबाईल रिपोर्ट झालेले असतील तर त्याच्यामध्ये आपण अशाच प्रकारे प्रयत्न करत राहू आणि मॅक्झिमम नागरिकांना चांगली सेवा आपण देत राहू. सर्वात शेवट म्हणजे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या यांची जी फिलॉसॉफी आहे ॲडमिनिस्ट्रेशनची आणि पोलिसांची, की ब्रिटिश कालामध्ये जे ॲडमिनिस्ट्रेशन आणि पोलीस होते ते एक शासक मनोवृत्ती होती, पण आज नागरिकांना शासक नाही तर सेवक म्हणून आपण सेवा दिली पाहिजे आणि त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्यांचा आपल्याला सोडवण्याचा प्रयत्न केला.